नमस्कार, मी सौ विजया किशोर भुलेस्कर, शिवाजी पार्क इथून बोलते. मला किडनी स्टोनचा त्रास होता. तसंच काही वर्षापूर्वी मी पडले आणि त्यामुळे मी तज्ज्ञांकडे गेले आणि हाडांच्या डॉक्टरांकडे गेले. त्यांनी मला ट्रीटमेंट दिली. 3 महिने मी त्यांची ट्रीटमेंट घेतली. त्यानंतर जेव्हा एक्सरे काढला त्यात मला 2 फ्रॅक्चर आढळले आणि डॉक्टरांनी सांगितलं ते काही बरे होणार नाही, तुमची हाडं खूप कमजोर झालेली आहेत. मग आणखीन 2 तज्ज्ञांचा सल्ला घेतला, तिथे MRA काढण्यात आला, तसंच हाडांची टेस्ट घेण्यात आली आणि त्यांनी सांगितलं बिलकुल कॅल्शियम नाही आहे आणि तुम्हाला रोज एक इंजेक्शन कॅल्शियमचं घ्यायला लागेल. मी म्हणलं मला स्टोनचा त्रास आहे आणि कॅल्शियम मला चालणार नाही तर काय करू? तर ते म्हणाले कॅल्शियममुळे तुम्हाला जर स्टोनचा त्रास झाला तर आपण स्टोन काढू. तर हे मला पटलं नाही, कारण ह्या डॉक्टरकडे त्या डॉक्टरकडे हे सगळं जायचं आणि तो मी खूप त्रास काढलेला होता. तर काय करू असा विचार करत असताना आमच्या शेजारच्या सौ शीला चंद्रगिरी यांनी मला निरामयबद्दल कळवलं. मी तिथे गेले, त्यांना मी माझे सगळे प्रॉब्लेम सांगितले. अशा बारीक सारीक खूप होते, पण ते मला इतकी सवय झाली होती की त्याच्याकडे माझं लक्ष नव्हतं. पण माझं म्हणजे चालणं फिरणं पाहिजे, नुसतं लोळागोळा होऊन बसण्यापेक्षा मला फिरता आलं पाहिजे. त्यासाठी मी म्हटलं मला उभं राहता आलं पाहिजे व्यवस्थित. तर म्हणाले काही काळजी करू नका, तुम्ही अगदी व्यवस्थित होणार, फक्त पॉझिटिव्ह विचार करा, होणार नाही असं समजूच नका, होणार चांगलं. आणि त्यांनी मला ट्रीटमेंटला सुरुवात केली आणि आश्चर्य म्हणजे ती ट्रीटमेंट, पहिलीच ट्रीटमेंट मी तिकडे घेतली आणि मला इतकं बरं वाटलं की मला हाडं दुखतायत किंवा मला खूप हाडं दुखत होते, आतमध्ये शॉक सारखं वाटायचं, म्हणजे खूप सहन होत नव्हतं, अक्षरशः डोळ्यातनं पाणी यायचं. पण ती पहिली ट्रीटमेंट केल्याबरोबर मला इतकं बरं वाटलं की अक्षरशः पुनर्जन्म झाल्यासारखा वाटला. मग सरांना मी विचारलं की आता मला किडनीचा पण त्रास आहे तर काय करू, सोनोग्राफी वगैरे करून घेऊ का? सर म्हणाले थोडे दिवस थांबा म्हणून. आणि आश्चर्य म्हणजे 4 दिवसात स्टोन सुद्धा पडला. मला इतकं खूप इतकं बरं वाटलं. 15 दिवसांनी मी सरांकडे गेल्यावर सगळं सांगितलं, असं असं झाले. त्यानंतर काही दिवसांनी मला अचानक ताप आला आणि तेव्हा डेंग्यूची वगैरे साथ चालू होती. सगळी हाडं दुखत होती, सगळं म्हणजे मला हलता चालता फिरता येत नव्हतं. मग संध्याकाळी मी सरांना फोन केला आणि म्हटलं मला असं असं झालंय तर काय करू, मला ब्लड टेस्ट वगैरे करायला लागेल का? सर म्हणाले नको, सध्या तुम्ही 15 मिनटं शांतपणे डोळे मिटून बसा आणि मी ट्रीटमेंट देतो. तुम्ही म्हटलं मला बसायला पण होत नाही, तर ठीक आहे तुम्ही झोपा, मी देतो ट्रीटमेंट म्हणून. आणि मी झोपले, कारण मला झोप पण लागली. आणि जेव्हा मी सकाळी उठले तेव्हा अक्षरशः ठणठणीत बरी होती. असं मला खूप सुखद अनुभव आलेले आहेत.
त्यानंतर मग असं झालं की मला बारीक सारीक असे खूप आजार होते. पायाला वळ येणं किंवा हातापायाला मुंग्या येणं, झोपायला गेल्यावर पोटरीमध्ये गोळा यायचा, म्हणजे खूप असे त्रास होते, पोट साफ होत नव्हतं. तर ते आजार असे मला कधी ते माझे गेले ते मला कळलंच नाही. कारण टीव्हीवर यांची मुलाखत बघायची त्यावेळेला ते एक एक सांगायचे की असा आजार बरा होतो, तसा आजार, तर ते माझे आपोआप बरे झाले. त्यानंतर मला माझ्या केसाला अगदी म्हणजे टक्कल पडत चाललं होतं 20 वर्षापूर्वी. म्हणजे तेव्हा टक्कल पडणं म्हणजे आता ठीक आहे, त्यावेळेला माझ्या अक्षरशः टक्कल पडत चाललं होतं. आणि मी खूप ट्रीटमेंट घेतली, म्हणजे 10 वर्ष मी त्याच्यासाठी स्पेशल ट्रीटमेंट घेतली. इतकी मेहनत घ्यायला लागली, रोज त्या केसासाठी तेल लावा, धुवा, त्याला मसाज करा, गरम पाण्याचा शेक द्या वगैरे. 10 वर्षात मी खूप कंटाळली, कारण फरक काहीच होत नव्हता. मग ते सोडून दिलं, म्हटलं केसाचं जाऊन दे आता, काय होईल ते होईल, सगळे गेले तर आपण वीग वापरूया, असं करून तो विचार मी सोडला. मग ही ट्रीटमेंट मी सुरू केल्यावर मला बरेच जण विचारायला लागले की केसावर काय ट्रीटमेंट घेतेस का? तर म्हटलं नाही, माझं आता सध्या फक्त निरामयमध्ये माझी ट्रीटमेंट चालू होती तीच. तर त्यामुळे मला नवीन केस पण आले आणि आता माझे केस बरेच चांगले झाले. ही निरामयची बिना स्पर्श आणि बिना औषध अशी ही ट्रीटमेंट अतिशय सुंदर आहे, त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा असं मला वाटते. आणि ह्या ट्रीटमेंटमुळे इतकं तुम्ही पॉझिटिव्ह विचार करा आणि ही ट्रीटमेंट घ्या, नक्कीच तुम्हाला बरं वाटेल. योगेश चांदोरकर आणि अमृता चांदोरकर यांचे मी खूप मनापासून आभार मानते आणि सर्व टीमचे पण आभार मानते. आणि मी सगळ्यांना अतिशय नम्र विनंती करते की सगळ्यांनी ही ट्रीटमेंट घ्यावी, मनापासून घ्यावी आणि पूर्ण करावी, नक्कीच तुम्हाला फायदा होईल.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे swayampurna upchar. आजच संपर्क साधा.